लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील जेल रोड परिसरात एका भटक्या कुत्र्यानं धुमाकूळ घालत दहा मुलांचे अक्षरशः लचके तोडलेले आहेत. त्यानंतर यातील चार मुलांना तातडीनं महानगरपालिकेच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर सहा मुलांना इंजेक्शन देऊन घरी पाठवण्यात आलेलं आहे. अन्य दाखल मुलांवर उपचार सुरू असले तरी अन्य भागात देखील या कुत्र्यानं चावे घेतल्याची शक्यता असून महापालिकेनं तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. काल जेल रोड परिसरात दुपारी चार ते पाच वाजेच्या दरम्यान हा धक्कादायक प्रकार घडला आहे. महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाला रात्री या संदर्भात कळवण्यात आल्यानंतर त्यांनी आज डॉग स्क्वॉड पाठवण्यात येईल अशी माहिती दिलेली आहे. नाशिक रोड जेल रोड येथील श्रीकांत संवत्सकर तसेच अद्वै शिंदे, प्रणव मंगेश खरोटे आणि ऋषिराज पुरोहित अशी जखमी झालेल्या मुलांची नावे असून दरम्यान या परिसरात एक क्लास असून या क्लासला जात असताना मुलांचा कुत्र्यानं चावा घेतलाय. टाकेकर वसाहत, वज्रेश्वरी नगर, सातभाई संकुल, जेल टाकी, इंगळेनगर येथील ही सर्व मुलं रहिवासी आहेत. या पलीकडे अन्य काही मुलांना देखील कुत्र्यांना चावा घेऊन जखमी केल्याची शक्यता आहे. तर जेल रोड पाण्याची टाकी ते म्हाडा वसाहतपर्यंत ठिकठिकाणी कुत्र्यांच्या झुंडी असतात. सैलानी बाबा ते राज राजेश्वरी चौक तसेच शनी चौक या ठिकाणी देखील या ठिकाणी देखील कुत्र्यांचा उपद्रव असतो. कॅनल रोड, झोपडपट्टी, गोदावरी सोसायटी परिसरात भटक्या कुत्र्यांचा अक्षरशः उच्छाद असतो. महापालिकेच्या वतीनं श्वान निर्बीजीकरण करण्यात येत असले तरी दुसरीकडे मात्र ही संख्या वाढत असल्याचं दिसून येत आहे. महापालिकेनं हा विषय गांभीर्यानं हाताळावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जाते. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.